देवी देवतांची विटंबना करणाऱ्या कैलास बोराडेवर गुन्हा दाखल करा कैलास बोराडेच्या ठिकाणी अन्य जातीचा समाजकंटक असता तर आत्तापर्यंत महाराष्ट्र पेटला असता संतप्त हिंदू संघटना आणि महिलांनी घेतली पारत पोलिसांची भेट महाशिवरात्रीच्या रात्री कैलास बोराडेनं दारूच्या नशेत मंदिरात प्रवेश करत हिंदू देवी देवतांची विटंबना करण्याबरोबरच महिला भजनी मंडळांच्या मनाला लज्जा वाटेल असं कृत्य केल्याच्या कारणावरून आज शनिवारी संतप्त महिला आणि हिंदू संघटनांनी पारद पोलीस ठाणे गाठत कैलास बोराडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे भोकरदन तालुक्यातील अणवा येथील कैलास बोराडे यानं अति मध्यप्राशन करून महाशिवरात्रीच्या रात्रीच मंदिरात प्रवेश करून त्या ठिकाणी देवी देवतांची विटंबना केली एवढंच नव्हे तर मंदिरात भजन करत असलेल्या महिलांच्या मनास लज्जा वाटेल असं कृत्य केल्यानं महिलासह हिंदू संघटनांनी पारद पोलीस ठाणे गाठून कैलास बोराडेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे काय प्रकार झाला होता महाशिवरात्रीच्या दिवशी काय सांगाल काय नव्हतं महाशिवरात्रीच्या दिवशी जे मीडियामध्ये दिसत आहे ते जे नृत्य झालेलं आहे की कैलास बरोला जे महाराण झालेली आहे परत आम्ही त्याचं समर्थन करत नाही परंतु हिंदू म्हणून जे त्या कैलास बरोबरने केलेलं कृत्य आहे की जे अवघ्या महाराष्ट्रानं या ठिकाणी पाहिलेलं आहे परंतु त्या ठिकाणी त्या आपल्या हिंदू देवदेवतांचं देव की महादेव सर्वश्रेष्ठ समजणारा महादेव या महादेवाचं वाहन नंदीवर बसून त्या ठिकाणी घाणेरडे गांधरडे असे कृत्य करून आणि त्या ठिकाणी उलट पक्षी त्या ठिकाणी हजर असलेल्या महिलांना भजन कीर्तन करत असताना त्यांना असलेल्या भाषेमध्ये शिगाळ करून या ठिकाणी महिलांचाच नाही तर देवीदेवतांचासुद्धा या ठिकाणी हिंदू धर्माचा अपमान केलेला आहे आणि उभ्या महाराष्ट्रभर हा व्हिडिओ गाजत असतानासुद्धा हिंदू संघटना या ठिकाणी एकही बोलायला तयार नाही ही आपली अत्यंत दुःखद बाब आहे म्हणून या ठिकाणी सर्व हिंदू संघटनांना आणि या सर्व आपल्या वृत्तवाहिन्यांना मी सांगू शकतो की आपण जर त्या ठिकाणी एखाद्या दुसऱ्या जातीचा माणूस असता तर अत्यंत महाराष्ट्रभर हे वातावरण पेटलं असतं परंतु या माणसाने इतकं करू नये मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब आणि या ठिकाणी इतर काही लोक येऊन त्या ठिकाणी जातीवाद पेटवण्याचा जा प्रयत्न करतात परंतु हा मुद्दा जातीवादाचा नाही हे प्रथम आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि हा मुद्दा जर जातीवादावर गेला तर आपल्या या ज्या सलोख्याच्या भावना आहेत ह्या अत्यंत दुखावल्या जाईल मग आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी दोषीला या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे पण विनाकारण मीडियावर या ठिकाणी या ठिकाणी तालुकाभर जे वातावरण चालू आहे ज्या ठिकाणी जो आरोपी नसता नाही त्या आरोपीला आरोपी, आरोपी करण्यात येत आहे आणि खोटं वातावरण या महाराष्ट्रावर पसरण्यात येत आहे म्हणून मी सर्व महाराष्ट्रवासियांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्री विरोधी पक्षनेता आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे की ते कृत्य तुम्हाला हिंदू धर्म हिंदू म्हणून की आपल्याला ते आवडतं का आणि ते कृत्याला आपण रोखणार का त्यामुळं आमचं सर्वांचं या ठिकाणी हिंदू बांधव आलेले आहेत आणि यापेक्षाही मोठं आंदोलन मोठा मोर्चा या ठिकाणी आम्ही करणार आहोत जर या ठिकाणी आम्हाला आमचा एफ आय आर आहे कललास बोराडेवर दाखल झाला नाही आणि त्याला मदत करणारे विनाकारण राजकीय प्रवाहात ओढणारे त्या गरीब माणसाचं नुकसान करणार यांची यांचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि विनाकारण कोणावरही एफ आय दाखल करायचा तो एक किती हजर नसताना सुद्धा हे राजकारण फार महाराष्ट्रात घाणेडं चालू आहे परंतु जी वास्तुक स्थिती बाजूला ठेवून खोटं समोर आणलं जात आहे हे कुठंतरी रोखलं गेलं पाहिजे हेच मी आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सांगतो आज आम्ही पॉलिटिशियन पारद या ठिकाणी उद्या निवेदन देणार आहे उद्या एस पी साहेब परवा आणि महाराष्ट्रभर हा व्हिडिओ केला पाहिजे आणि खरं काय ते जनतेसमोर आलं पाहिजे आणि कैलास बोराडे याला अटक झाली पाहिजे आणि त्याची नार्कोटॅस्ट झाली पाहिजे जर त्यानं त्याचा काही गुन्हा असेल त्याला पण तेवढीच सजा झाली पाहिजे जेवढी त्या समोरच्या आरोपीला झाली कारण एका हाताने टाळी कधीच वाजत नाही पण आम्ही ज्या भागवत दोड यांनी जे कृत्य केलं त्याचं समर्थन आमची कदाही करणार नाही परंतु जो त्याच्यात आरोपी नाही त्याला सह आरोपी करणं राजकारण त्याचं करिअर समाप्त करणं समाजकारणाला समाजा समाजामध्ये भांडणं लावलं लावणं हे महाराष्ट्रामध्ये थांबलं पाहिजे याच्यामध्ये करता धनी कोण आहे तो बाहेर आला पाहिजे एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो आणि हिंदू देवदेवताचा अपमान केल्याप्रकरणी कैलास बरोला या ठिकाणी अटक झाली पाहिजे आणि जी कायद्याने शिक्षा होईल ती या ठिकाणी झाली पाहिजे एवढं ज्या ठिकाणी थांबतो बोलतो